नमस्कार मित्रांनो, काही वेळापूर्वीच कलर्स मराठीच्या इन्स्टा पेजवर एक हिंट टाकण्यात आलेली आहे आणि त्या हिंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे की उद्या संध्याकाळी काहीतरी धमाकेदार येत आहे. आता हे सगळं पाहिल्यानंतर बिग बॉस मराठीच्या चाहत्यांमध्ये एकच चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे ही hint Bigg Boss Marathi season सहाचा पहिला प्रोमो असणार. तर मित्रांनो, Colors Marathi नेहमी सीझन सुरू होण्याआधी असं छोटंसं हिंट टाकत असतं आणि त्यानंतर बिग बॉस मराठीचा पहिला प्रोमो रिलीज केला जातो. तर मित्रांनो, इथे तुम्हाला एक खास गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की Bigg Boss Marathi सहा लवकरच सुरू होणार आहे आणि त्याचा पहिला प्रोमो कोणत्याही क्षणी येऊ शकतो. तर तो क्षण आलेला आहे आणि उद्या आपल्याला Bigg Boss Marathi सहाचा पहिला प्रोमो पाहायला मिळणार आहे. तर उद्याचा दिवस बिग बॉसच्या चाहत्यांसाठी खूप मोठा असणार आहे. आणि अजून एक आनंदाची बातमी म्हणजे या शोचं होस्टिंग रितेश सरच करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Bigg Boss Marathi सहाचा पहिला प्रोमो पाहण्यासाठी किती उत्सुक आहात मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.